दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह शिरपूर इथं विधानसभा संपर्क प्रमुख रवींद्रजी धनावडे यांच्या अध्यक्षतेखाली शिरपूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक पार पडली. बैठकीस उपजिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, उपजिल्हा संघटक राजू टेलर, उपजिल्हा समन्वयक अभय भदाणे, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख जितेंद्र पाटील, तालुका प्रमुख युवराज पाटील, माजी तालुका प्रमुख छोटूसिंग राजपूत, तालुका प्रमुख अत्तरसिंग पावरा, उपतालुका प्रमुख शरद पाटील, शहर प्रमुख अनिकेत बोरसे, तालुका समन्वयक मुकेश शेवाळे, पिंटू शिंदे, विधानसभा समन्वयक विकास सेन, शहर समन्वयक देवाजी पाटील, तालुका युवा अधिकारी विजय पावरा, वाजिद मलक, मोहसिन शेख व विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील बैठकीत पक्ष संघटन मजबूत करण्याबाबत चर्चा करण्यात आली आणि जितेंद्र राठोड यांच्यावर पक्ष शिस्तभंगाची कारवाई करून विधानसभा क्षेत्रप्रमुख तथा युवासेना उपतालुका अधिकारी यांच्या पदावरून पदमुक्त करण्यात आले. त्यामुळे त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी कुठल्याही प्रकारचा काही एक संबंध राहणार नाही, असं विधानसभा संपर्क प्रमुख रवींद्रजी धनावडे यांनी बैठकीत सांगितलंय.
न केल्यामुळे वारंवार पक्ष अडचणीत येईल अशा काही कृती के केल्यामुळे धात्रक साहेबांच्या आपल्या जिल्हा संपर्क प्रमुख धात्रक अशोकरावजी धात्रक साहेब माजी आमदार यांच्या निदर्शनास आले आणि त्यांना हे कळल्याच्या नंतर त्यांना समज दिल्या गेली, प्रत्येक वेळा समज दिल्या गेली, उपजिल्हा प्रमुखांनी समज दिल्या गेली, तरीही त्याच्यामध्ये कोणतीही प्रकारची सुधारणा न झाल्यामुळे धात्रक साहेबांनी त्यांना फोनवरून तुम्हाला पक्षाच्या या पदापासून मुक्त करत आहोत अशी असे त्यांना वॉर्निंग देऊन हा विषय त्यांनी त्यांचा संपवलेला आहे. याच्यापुढे जितेंद्र राठोड यांनी शिस्त पालन करून कोणत्याही प्रकारचे कुठेही बॅनरवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याची मशाल निशाणी आणि क्षे विधानसभा क्षेत्रप्रमुख म्हणून हे कुठेही टाकू नये असे त्या त्याला आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.